पण आम्हाला सल्ला दिला की राजकीय भाषण करू नका, पण आम्ही कमीत कमी राजकीय भाषण याच्यावर करणार आहोत. फक्त काही उत्तरं थोडी द्यावी लागतील तेवढीच देणार, बाकी संविधानावरच मला बोलायचं आहे. खरं तर भारताचं संविधान मी असं म्हणेन की जगातलं सर्वात चांगलं संविधान आहे. या संविधानामुळेच आज भारताची प्रगती आपल्याला पाहायला मिळते. आपण जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो, लवकरच जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होऊ. 2047 साली विकसित भारत आपल्याला पाहायला मिळेल. हे सर्व शक्य झालं ते केवळ आणि केवळ भारताच्या संविधानामुळे आणि संविधानाने जी व्यवस्था उभी केली त्यामुळे. आणि म्हणूनच या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी 2014 साली, 2019 साली, 2024 साली आपली शपथ घ्यायच्या आधी त्यांनी याच संविधानाची पूजा केली आणि सांगितलं की मला गीता, बायबल, कुराण या कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं सरकार चालवत असताना भारताची राज्यघटना ही अधिक महत्त्वाची आहे आणि त्या राज्यघटनेनुसारच या भारताचं सरकार मी चालवेन. आणि म्हणून आपण जर बघितलं तर खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या या अमृत महोत्सवी वर्षामध्ये मी भारतीय संविधानालाही नमन करतो, संविधान सभेलाही नमन करतो आणि ज्यांचं सर्वाधिक कॉन्ट्रीब्युशन या संविधानाच्या निर्माणामध्ये आहे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः नमन करतो. या संविधानाने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्रांती आणली, पण हे बाबासाहेबांनी बनवलेलं असल्यामुळे ही रक्तविरहित क्रांती या ठिकाणी झाली की ज्यामुळे एक मोठं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणूनच मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की हे संविधान तयार करत असताना जे उच्च भारतीय मूल्य आहेत त्या मूल्यांचा विचार करून त्याच्यावर आधारित अशा प्रकारचं संविधान हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं. आपल्याला कल्पना आहे, 1946 मध्ये ज्यावेळी भारतीय स्वातंत्र्य चळवळ एका निर्णायकी अशा परिस्थितीमध्ये पोचली होती आणि इंग्रजांना लक्षात आलं की आता भारतीय ऐकण्याच्या मानसिकतेत नाहीत आणि आपण यांना सांभाळू देखील शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी कॅबिनेट मिशन पाठवलं. या कॅबिनेट मिशनमध्ये 3 मंत्री होते, पेथिक लॅजवेन्स, स्टेफर्ड क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर. आणि या कॅबिनेट मिशनने इथे येऊन रिपोर्ट दिला आणि निर्णय घेतला की भारताला स्वतंत्र करायचं असेल तर स्वतंत्र भारताचं संविधान तयार करावं लागेल आणि त्यामुळे भारतीय नेतृत्वाशी चर्चा करून कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली म्हणजे संविधान सभा ही निर्माण करण्याचा निर्णय हा त्यावेळी घेण्यात आला. त्यापूर्वी आपल्याला माहिती आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935, 1935चा जो कायदा होता एक प्रकारचे संविधानच होतं, पण ते इंग्रजी राज्य चालवण्याकरता आणि ते राज्य चालवण्यात भारतीयांचा सहभाग असला पाहिजे अशा पद्धतीनं तयार केलेलं ते संविधान होतं. अनेक लोक असं म्हणतात की हे संविधानच नंतर आपण पुढे संविधानामध्ये परिवर्तित केलं, पण हे सत्य नाही. आपण जर बघितलं तर काळजीपूर्वक या संविधान सभेने एकेका आर्टिकलवर दिवस दिवस चर्चा केली आहे, एकेका शब्दावर चर्चा केली आहे आणि त्यानंतर त्याला स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून अतिशय बारीक बारीक गोष्टींचा विचार करून तयार केलेलं हे संविधान आहे. या संविधान सभेनं आपलं कामकाज 105